गावातल्या परंपरेनुसार माझं लग्न राधिका नावाच्या मुलीशी ठरलं. तिचं वय इतकं कमी होतं की तिची मासिक पाळी सुरू होऊन काहीच दिवस झाले होते. हे ऐकताच माझ्या मनात एक अस्वस्थता निर्माण झाली. मला लग्नाची अजिबात तयारी नव्हती, पण घरच्यांच्या दबावाखाली मला हा निर्णय स्वीकारावा लागला. मला कोणत्याही दुसऱ्या मुलीशी लग्न करायचं होतं असं नाही, पण एवढ्या लहान वयाच्या मुलीशी लग्न करणं मला योग्य वाटत नव्हतं. राधिका माझ्या वहिनीची धाकटी बहीण होती. आमच्या गावात लहानपणापासूनच लग्न ठरवण्याची प्रथा होती आणि आमचंही लग्न लहानपणीच ठरवलं गेलं होतं. मी काहीच करू शकलो नाही. लग्नाच्या रात्री राधिका नवरीच्या साजात बेडवर बसली होती. मी खोलीत आलो आणि तिला जय श्रीराम म्हणालो. मग तिच्या जवळ जाऊन बेडवर बसलो. माझ्या मनात तिला घाबरवण्याचा विचार होता, जेणेकरून ती खोली बाहेर पळेल. मी तिच्या गालावर हलकेच बोट फिरवलं. ती थरथरली आणि तिने झटकन माझा हात दूर केला. ती रागाने म्हणाली, हे काय करताय? मी हसत म्हणालो, का? आता तू माझी बायको आहेस. लग्नाच्या रात्री नवरा काय करतो हे तुला माहीतच आहे ना? माझं बोलणं ऐकून ती घाबरली आणि थरथरत्या आवाजात म्हणाली, मला असलं वागणं अजिबात आवडत नाही. कृपया माझ्याजवळ येऊ नका. मी मात्र थांबलो नाही. मी तिचा हात पकडला आणि म्हणालो, राधिका, आता खरा खेळ सुरू होणार आहे. ती शांत झाली आणि माझ्या डोळ्यात पाहत म्हणाली, मला माहीत आहे, लग्नाच्या रात्री नवरा नवरीला भेटवस्तू देतो. मी गोंधळलो. तिच्या निरागस उत्तराने मला हसू आलं. ती पुढे म्हणाली, मग नवरा नवरीला सांगतो की सासू सासऱ्यांची काळजी घ्यायची, त्यांची सेवा करायची. मी विचारात पडलो. तिच्या साध्या बोलण्याने माझं टेन्शन कमी झालं, पण तिच्या निरागसपणाने मी स्तब्ध झालो. मी तिला म्हणालो, वाह, तुला तर सगळं माहीत आहे, तू खूपच समजूतदार आहेस. ती हसली आणि म्हणाली, हो, मला हेही माहीत आहे की सासू सासऱ्यांना कसं सांभाळायचं. मी आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं. मग मी म्हणालो, मग पुढे काय होतं सांग. ती म्हणाली, मग लाईट बंद होते आणि सगळे झोपतात, सकाळ होते, बस. मी मनातल्या मनात हसलो. तिला अजून घाबरवायचं होतं म्हणून मी तिचा हात पकडला आणि म्हणालो, खरा खेळ तर लाईट बंद झाल्यावर सुरू होतो. तिने माझ्यापासून सुटका करून घेतली आणि बाथरूममध्ये नाईट सूट घेऊन पळाली. परत आल्यावर ती मोकळ्या केसांत खूपच निरागस दिसत होती. मी तिला बेडवर बसवलं आणि म्हणालो, राधिका, आता तयार हो, खरा खेळ सुरू होणार आहे. ती खूप घाबरली आणि म्हणाली, मला भीती वाटते, मला असलं काही नको. मी तिला आणखी घाबरवण्यासाठी म्हणालो, लग्न म्हणजे खेळ नाही, मुलीला खूप काही सहन करावं लागतं. माझा हेतू तिला लग्नाची भीती दाखवण्याचा होता, जेणेकरून ती माझ्यापासून दूर राहील. ती खूपच घाबरली. तिच्या चेहऱ्याचा रंग उडाला. ती म्हणाली, मला लाईट बंद करायची नाही, मी लाईट चालू ठेवूनच झोपणार आहे.
मी तिचे हात पकडले आणि म्हणालो, लाईट बंद करावीच लागेल. लग्नाच्या रात्री काय होतं हे तुला कळलंच पाहिजे. मी लाईट बंद केली आणि तिला जवळ ओढलं. ती किंचाळली आणि मला ढकलून बाहेर पळाली. तिने माझ्या दादा आणि वहिनीच्या खोलीचा दरवाजा वाजवला. माझ्या चेहऱ्यावर स्मितहास्य पसरलं. मला तिला फक्त घाबरवायचं होतं आणि माझा हेतू साध्य झाला होता. सगळे बाहेर आले. राधिका रडत वहिनीच्या गळ्यात पडली आणि म्हणाली, मला दीदीजवळ झोपायचं आहे. वहिनीने तिला शांत करण्याचा प्रयत्न केला, पण ती काही ऐकली नाही. माझ्या आईने मला विचारलं, काय झालं विशाल? मी म्हणालो, तुम्हाला हवं होतं ना माझं लहान वयाच्या मुलीशी लग्न? आता पहा, ती हात पकडला तरी ओरडते. मी खोलीत परतलो आणि झोपलो. दादा रागाने माझ्या खोलीत आला आणि म्हणाला, थोडं प्रेमाने वागता येत नाही का? मी म्हणालो, मी फक्त हात पकडला आणि तिने गोंधळ घातला. कमी वयाच्या मुलीशी लग्न लावलं, आता सांभाळा. दुसऱ्या दिवशी सकाळी राधिका वहिनीजवळ होती. ती मला पाहून घाबरायची. माझी इच्छा होती की तिच्या मनात माझ्याबद्दल भीती निर्माण व्हावी, जेणेकरून ती माझ्या खोलीत येणार नाही. माझा दादा चिडचिड करत होता, कारण त्याला वहिनीजवळ वेळ घालवायला मिळत नव्हता. काही दिवसानंतर राधिकेचे माहेरचे लोक आले. मी तिचा हात धरला आणि म्हणालो, आता तू माहेरी जात आहेस, पण परत आलीस की माझ्या खोलीत यावं लागेल. ती शांत राहिली. तिचा चंचलपणा गायब झाला होता. माहेरी गेल्यावर ती परत आली तेव्हा मी तिला पुन्हा घाबरवलं, पण यावेळी तू शांत राहिली. वहिनीने तिला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, पण ती म्हणाली, मला त्या खोलीत जायचं नाही, मला विशालची भीती वाटते. वहिनी तिला समजावत होती, तो तुझ्यावर प्रेम करतो, तुला काही करणार नाही. पण राधिका म्हणाली, मला काय माहीत होतं लग्न म्हणजे काय, मला माहेरी परत जायचं आहे. शेवटी वहिनीने तिला माझ्या खोलीपर्यंत आणलं, पण ती आत यायला तयार नव्हती. ती हॉलमधल्या सोफ्यावर बसली. थोड्या वेळाने ती शांतपणे खोलीत आली, कपाट उघडलं, नाईट ड्रेस घेऊन बाथरूमला गेली. परत आल्यावर तिने उशी आणि ब्लँकेट घेतलं आणि म्हणाली, मी हॉलमधल्या सोफ्यावर झोपते. मी म्हणालो, जसं तुला वाटेल, पण लाईट बंद कर आणि दरवाजा लावून जा. अशा प्रकारे एक महिना निघून गेला. राधिका माझ्याशी बोलत नव्हती. ती वहिनी किंवा माझ्या आईसोबतच वेळ घालवायची. मी ऑफिसमधून आलो की ती मला पाहून घाबरायची. बाबांनी ठरवलं की दादा आणि वहिनी आधी हनीमूनला जातील, मग मी आणि राधिका. राधिका उदास झाली आणि म्हणाली, मला विशालसोबत नाही जायचं. वहिनीने तिला समजावलं आणि ते दोघे हनीमूनला गेले. आता राधिका दादाच्या खोलीत झोपायची. माझं मन हळूहळू बदलत होतं. सुरुवातीला मी तिला जबरदस्तीने लग्न केल्यामुळे घाबरवलं होतं, पण आता मला वाटायचं की ती माझ्या खोलीत यावी, माझ्याशी बोलावी. एक रात्री मी तिच्या खोलीजवळ गेलो आणि खिडकी वाजवली. ती उठली आणि म्हणाली, काय काम आहे? मी म्हणालो, राधिका, मला माफी मागायची आहे. मी तुला त्रास देणार नाही, पण आपल्या खोलीत ये. ती घाबरली आणि म्हणाली, मी इथेच ठीक आहे.
मला माझ्या वागण्याचा पश्चाताप होऊ लागला. सकाळी जेवताना मी तिच्या बाजूला बसायचो, पण ती घाबरायची. एकदा तिच्या पायाला स्पर्श केला तर ती किंचाळली. सगळे आश्चर्याने पाहू लागले. ती इतकी घाबरली की जेवणसुद्धा नीट करू शकली नाही. रात्री ती स्वयंपाकघरात भांडी घासत होती. मी तिथे गेलो, पाणी प्यालो आणि तिला मिठी मारली. ती घाबरली आणि म्हणाली, मला सोडा. मी म्हणालो, राधिका, उद्या दादा आणि वहिनी परत येणार आहेत, मग आपल्याला हनीमूनला जावं लागेल. ती ओरडली आणि मी तिला सोडलं. बाबांनी रात्रीचं जेवण करायला सांगितलं. बाबांनी म्हणाला, जर मारायचं? मी म्हणालो, मारायलाच माझे स्वप्न दिसतं, तेच जबरदस्ती करून मारून मारून हालाचे मरण विकीट गेल. बाबा म्हणाले, बोलल्याला आरडसाठी घेत थोडकं. दुसऱ्या दिवशी दादा आणि वहिनी परतले. दोन महिने झाले, पण राधिका माझं ऐकत नव्हती. एक रात्री ती सोफ्यावर झोपली होती. मी तिच्या जवळ गेलो आणि म्हणालो, चार दिवसांनी आपल्याला हनीमूनला जायचं आहे. तिने नकार दिला. मी चिडलो आणि तिला खोलीत ओढलं. तेवढ्यात दादाने आईच्या खोलीचा दरवाजा वाजवला. वहिनीची तब्येत बिघडली होती. आम्ही तिला हॉस्पिटलला घेऊन गेलो. डॉक्टरांनी सांगितलं की वहिनी प्रेग्नेंट आहे आणि तिला पूर्ण विश्रांती हवी. हनीमून रद्द झालं आणि घरची सगळी जबाबदारी राधिकेवर आली. राधिका आता सगळी कामं करायची. जेवण बनवणं, कपडे धुणं, भांडी घासणं. ती लवकर थकायची आणि सोफ्यावर झोपायची. एकदा मी तिला म्हणालो, राधिका, बेडवर झोप, मी लाईट बंद करणार नाही. तिने माझ्यावर विश्वास ठेवला आणि बेडवर झोपली. मी तिला स्वयंपाकघरात मदत करू लागलो. एकदा मी विचारलं, माझ्याशी मैत्री करशील? ती म्हणाली, नाही, तुम्ही चांगले नाहीत. मी म्हणालो, आता मी तुला त्रास देणार नाही. हळूहळू तिचा विश्वास जिंकला. ती माझ्याशी बोलायला लागली, हसायला लागली. रात्री मी तिला बाहेर फिरायला घेऊन जायचो, आईस्क्रीम खायचो. नऊ महिन्यानंतर वहिनीला कळा सुरू झाल्या. आम्ही हॉस्पिटलला गेलो. डॉक्टरांनी सांगितलं, तुम्हाला मुलगा झाला, पण वहिनीला वाचवता येत नाही. ही बातमी ऐकून आम्हाला धक्का बसला. दादा आणि राधिका रडत होत्या. घरात शोककळा पसरली. राधिका त्या बाळाला सांभाळू लागली. तिचा चंचलपणा गायब झाला. दादाही गप्प राहायचा. मी त्याला समजावायचो. दोन महिन्यानंतर राधिकेच्या मोठ्या बहिणीच्या नवऱ्याचा अपघातात मृत्यू झाला. तिला एक मुलगी होती. तिच्या सासरवाड्याने तिला माहेरी पाठवलं. आम्ही आणि राधिकेच्या घरच्यांनी ठरवलं की दादाचं लग्न तिच्या बहिणीशी करायचं. राधिका माझ्या जवळ येऊ लागली. ती प्रेमाने बोलायची, वेळ घालवायची. सहा महिन्यानंतर राधिका प्रेग्नेंट झाली. दादा आणि त्याची नवीन बायको घर सांभाळत होते. स्वर्गीय वहिनीचा मुलगा आणि राधिकेच्या बहिणीची मुलगी मोठी होत होती.
नऊ महिन्यानंतर राधिकेने एका सुंदर मुलीला जन्म दिला. त्या क्षणी माझ्या आनंदाला पारावार राहिला नाही. माझ्या चुकीच्या वागण्यामुळे सुरुवात खराब झाली, पण राधिकेच्या समजूतदारपणाने आमचं नातं सुंदर झालं. आमचं कुटुंब पुन्हा हसत खेळत एकत्र आलं.
राधिका आणि विशालच्या या भावनिक प्रवासाने तुमच्या मनाला स्पर्श केला का? त्यांच्या संघर्षांनी आणि बदलांनी तुम्हाला काय वाटलं? तुमचं मत कमेंटमध्ये सांगा. कथा आवडली असेल तर लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशा कथा वाचण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.